नमस्कार मित्रमंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे लवगडला. मित्रांनो, इथं ते समोरच येतच विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसेल तुम्हाला. या साईडला मित्रांनो आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे. इथून वरती Lahugad हा किल्ला चढायला सुरुवात होती आपली. मित्रांनो, पहिले इथं पायऱ्या नव्हत्या, पण आता इथं पायऱ्याचं बी बांधकाम झालेलं आहे. हे प्राचीन काळातील जुनं मंदिर आहे. तर चला तर जाऊया मग वरती आता. आणि या किल्ल्यावरती पूर्ण मिळून अठरा पाण्याचे कुवे म्हणजेच अठरा पाण्याचे टाके अशा ह्या दगडात कोरलेले आहे, तुम्ही बघू शकता. या पहिल्या काळात खोदलेले तर मित्रांनो, इथं कधी बी या तुम्ही, उन्हाळ्यात या कधी या, इथं कायम तुम्हाला पाणी दिसेल. थोडंसं अंतर पुढं आलं की आपल्याला एक उजव्या दिशेला सीताची स्नानी म्हणून एक बघायला भेटते इथं.
इकडे खाली एक मंदिर आहे, जाऊया आपण तिथं.
तुम्ही बघू शकतात खाली किती कोरलेलं आहे मित्रांनो, पूर्ण पाणी भरलेलं आहे इथं. पालखी पडून म्हटलं मित्रांनो इथं. लहू अंकुशचा जन्म सुद्धा इथे झालेला होता असं म्हटलं जातं. या साईडला बी काहीतरी मित्रांनो, इकडे थोडं साईडला आल्यावर पायऱ्या दिसल्या, बघूया खाली जाऊन काय आहे काय नाही. काहीतरी आहे मित्रांनो इथं, काहीतरी आहे मित्रांनो इथं खाली येऊन बघितलं तर.
हनुमानची मूर्ती.
श्री बजरंगबलीचं मंदिर पण छोटीशी मूर्ती ठेवली इथं. बघू शकता मित्रांनो इथे एक चूल आहे, चूल आहे का अग्नीच ते आहे वाटतं काहीतरी, होम आहे वाटतं मित्रांनो इथं. लय जुन्या काळातले मित्रांनो, रामायणच्या काळातले डायरेक्ट. इधर से गिरे तो जीने का कोई चान्स नाही. इथं समोरच काहीतरी कोरलेलं आहे मित्रांनो डोंगरामध्ये, हे बघू शकता तुम्ही इथं. तर आपण जाऊया आता खाली उतरून त्या डोंगरावरती. चढणारी वरती आपण जे वाटेने आलतो ती वाट अलग आहे आणि ही खाली जाणारी वाट अलग आहे.
चप्पल कितले आहे माझा डायरेक्ट.
चप्पल मित्रांनो हा रस्ता इकडून एक जातो आणि तो समोरचा रस्ता तिकडून एक जातो. आपण जायच्या वेळेस त्या रस्त्याने गेलो होतो आणि खाली यायच्या वेळेस या रस्त्याने आलो आणि दोन्ही पण रस्ते या रस्त्याने मॅच होते मित्रांनो. आलो आणि आता आपलं टार्गेट आहे तिथे दिसते का ती गुफा, तर चल जाऊया मग. त्या मंदिरावरती बघू शकता तुम्ही किती छान गरुड लावलेला आहे. चढायला सुरुवात केलेली आहे आपण. बघू शकता आपण पोहोचलेलो आहे वरती. इथं वरती येताच एक तुटलेली मूर्ती बघायला भेटली. व्हेरी डेंजरस मुवमेंट आहे बाय मुवमेंट.
Very dangerous trekking for Lahugad. पण जे आता तिथे बसलेलो तिथे गावा आगे मग होतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तिची जाई आहे, बघू शकता. यांना करून तर थोडे आमच्या प्लेटनं. चला तर भेटूया मग आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. ब्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.